Rashtraay Swaha.
जाहीर व्याख्यानामध्ये सांगता अकबरांनी, कोणीतरी एक असा व्याख्याता आहे तो फिरतो, तो म्हणतो अकबरांनी कुंभमेळा चालू केला आणि त्याच्यावर टाळ्या वाजवणारा एक प्रेक्षक वर्ग समोर बसलेला आहे. माकडांना घेऊन कसं काय राम लढला म्हणे. एकतर माकडं नाही आहेत बरं का ती, वानर, वनात राहणारे नर वानर अशी फोड आहे ती. वनात राहणारे नर वानर. हनुमान, आमचे हनुमान मारुतीराया प्रचंड बुद्धिमान. का प्रभू श्रीरामाचा जन्म झाला आम्हाला माहितीच नाही. रानटी अवस्थेतून एक समाज म्हणून ही प्रक्रिया चालू असताना समोर कोणाचा तरी आदर्श पाहिजे की नाही? कसेही राहत होती माणसं, कपड्यांचा संबंध नाही, कसेही राहत होते, नात्या नात्या गोत्यांचा संबंध नाही. तेव्हा त्या परमेश्वराच्या लक्षात आलं आता असा एक अवतार घ्यायला पाहिजे जो सगळ्यात आदर्श असेल, ज्याला डोळ्यासमोर ठेवून माणसं वागतील, बोलतील, कपडे घालतील, नाती जपतील. म्हणून श्रीराम आहे. म्हणून आदर्शातला आदर्श, मर्यादेतला मर्यादेत पुरुषोत्तम. ऋग्वेदामधल्या कित्येक ऋचा स्त्रियांनी रचलेल्या आहेत. म्हणजे स्त्रियांनी रचलेल्या ऋचा, ऋचा म्हणजे ओव्या, कवितेतल्या ओळी. आणि अजूनही भारतामधली महिला अबला नारी कशी काय असते? या जगातला पहिला ग्रंथ जो लिहिला गेला त्या पहिल्या ग्रंथात बायकांनी रचलेल्या ओव्या आहेत. त्या देशामधली बाई अबला कशी काय असू शकते, अशिक्षित कशी काय असू शकते? काल फार महत्वाचा आहे. भारताचा काल जोपर्यंत कळत नाही ना तोपर्यंत उद्याचा भारत आपल्याला ठरवता येणार नाही.
Rashtraay Swaha.